प्रेक्षक नमस्कार, मी प्रियंका गायकवाड. Pune Prime News च्या पंचनामा या विशेष सदरात तुम्हा सर्वांचं स्वागत. जुना पुणे सोलापूर महामार्ग उखडलेला असून रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे वाहन चालकांना हे खड्डे चुकवून तारेवरची कसरत करावी लागते. त्यातच भर म्हणजे या रस्त्यावर अनेक नागरिक आणि व्यावसायिकांनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केली आहे. रस्ता अरुंद झाल्यामुळे या रस्त्यावर छोटे मोठे अपघात होत आहेत. त्यामुळे या मार्गावरील खड्डे बुजवून रस्त्याचे नूतनीकरण करावे अशी मागणी पूर्व हवेलीतील नागरिकांनी केली आहे. जुना पुणे सोलापूर महामार्ग हा जुना राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 होता. हा महामार्ग पुलगेट पासून सुरू होतो आणि पुणे कॅम्प, वानवडी, हडपसर, मांजरी बुद्रुक, कदमवाकवस्ती, लोणी काळभोर, कुंजीरवाडी, नायगाव पेठ, कोरेगाव मूळ आणि उरुळी कांचनपासून पुढे सोलापूरच्या दिशेने जातो. वाढत्या लोकसंख्येच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने हा रस्ता गावाबाहेरून नेण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार हा रस्ता जुन्या महामार्गापासून 500 मीटर अंतरावर तयार करण्यात आला आणि जुन्या महामार्गाची वाहतूक सगळी नवीन महामार्गाकडे वळवण्यात आली. त्या महामार्गाला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 असं नाव देण्यात आलं. मात्र नवीन महामार्गावरून वाहतूक सुरळीत चालू झाल्यानंतर प्रशासनाने जुना पुणे सोलापूर महामार्गाकडे दुर्लक्ष केलं. जुना पुणे सोलापूर महामार्गाकडे सार्वजनिक बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यानंतर नागरिकांनी रस्त्याला चिटकून घरे बांधली, तर काहींनी अतिक्रमण करून मोठ्या दिमाखात दुकानं थाटली. या रस्त्यावर खड्डे पडलेले असून खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचून दिवसेंदिवस अपघाताचं प्रमाण वाढल्याचं दिसून येत आहे. तर नवीन पुणे सोलापूर महामार्गाची अवस्थाही यापेक्षा वेगळी काही नाही. शिक्षण, कामात जाणारे, व्यवसायाच्या निमित्ताने नागरिकांची या रोडने नेहमीच वर्दळ पाहायला मिळते. ठिकठिकाणी खड्डे पडल्याने नेमका कोणता खड्डा चुकवायचा हेच समजत नाही. दुचाकी आणि चारचाकी वाहनांना अपघाताचा नेहमीच धोका असतो. म्हणून सार्वजनिक बांधकाम विभागाने त्वरित दखल घेऊन या रस्त्याची दुरुस्ती करून महामार्गावरील खड्डे बुजवावे आणि या रस्त्याच्या संबंधित येणाऱ्या अधिकारी वर्गाने आणि लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या दुरुस्तीकडे लक्ष देण्याची मागणी जोर धरू लागली आहे. दरम्यान अतिक्रमणाच्या कारवाईची मोहीम राबवताना जुन्या आणि नवीन अशा दोन महामार्गाच्या बाजूला अतिक्रमण काढल्यानंतर पुन्हा अतिक्रमण होणार नाही याची काळजीही घेणं अतिक्रमण विरोधी पथकाचं काम आहे. मात्र रस्त्यावरील अतिक्रमण काढल्यानंतर त्या ठिकाणी पुन्हा दुकाने थाटली जात आहेत. त्यामुळे राज्य मार्ग प्राधिकरणाच्या कर्मचाऱ्यांचा ताफा, जेसीबीसह कंत्राटदार कंपनीचे वाहने आणि कर्मचारी त्यांच्यावर प्रशासन करीत असलेला खर्च व्यर्थ जात असल्याचं दिसून येत आहे. अतिक्रमणाच्या कारवाईनंतर त्या जागी पुन्हा अतिक्रमण होऊ नये यासाठी प्रशासनाकडून ठोस उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. जुना आणि नवीन पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग हा अतिक्रमणाच्या विळख्यात अडकलेला आहे. शेवाळवाडी येथे महामार्गावरच काही नागरिकांनी दुकाने थाटली, तर लोणी काळभोर आणि कदमवाकवस्ती येथे काही नागरिकांनी रस्त्यावरच ताबा ठोकला आहे.
उरुळी कांचन येथे हातगाडी, टपरी, फळे विक्रेते आणि पथारी व्यावसायिकांनी रस्त्यावरच थांबून विक्री चालू केली आहे. त्यामुळे दोन्ही महामार्गावरील अतिक्रमणे कधी निघणार आणि पुणे सोलापूर महामार्ग मोकळा श्वास कधी घेणार, असा सवाल नागरिकांनी आता उपस्थित केलाय. पंचनामा या विशेष सदरात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.